ओम नमो शिवाय. शिवस्तुती. श्री गणेशाय नमः. कैलासराणा शिव चंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुजवीन शंभो मज कोण तारी. रवींदु दावानल पूर्ण भाळी स्वतेजनेत्री तिमिरौघ जाळी ब्रह्मांडधीशा मदनांतकारी तुजवीन शंभो मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची कपालमाला प्रीत गौतमीची पंचानना विश्वनिवांतकारी तुजवीन शंभो मज कोण तारी. वैराग्ययोगी शिवशूळपाणी सदा समाधी निजबोधवाणी उमानिवासा त्रिपुरांतकारी तुजवीन शंभो मज कोण तारी. उदार मेरूपती शैलजेचा श्री विश्वनाथ म्हणती सुरांचा दयानिधी जो गजचर्मधारी तुजवीन शंभो मज कोण तारी. ब्रह्मादि वंदी अमरादिनाथ भुजंगमाला धरी सोमकांत गंगाश्री दोष महाविदारी तुजवीन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरी गिरिजा विराजे हळाहळे कंठ निळाची साजे दारिद्र्य दुःखे स्मरणे निवारी तुजवीन शंभो मज कोण तारी. स्मशान क्रीडा करिता सुखावे तो देव चूडामणी कोण आहे? उदास मूर्ती जटाभस्मधारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. भूतादिनाथ हरी अंतकाचा, तो स्वामी माझा ध्वज शांभवाचा. राजा महेश बहुबाहुधारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. नंदी हराचा हर नंदिकेश, श्री विश्वनाथ म्हणती सुरेश. सदाशिव व्यापक तापहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. भयानक भीम विक्राळ नग्न, लीला विनोदे करी काम भग्न. तो रुद्र विश्वंभर दक्षमारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. इच्छा हराची जग हे विशाळ, पाळी रचितो करी ब्रह्मगोळ. उमापती भैरव विघ्नहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. भागीरथी तीर सदा पवित्र, जेथे असे तारक ब्रह्ममंत्र. विश्वेश विश्वंभर त्रिनेत्रधारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. प्रयागवेणी सकळा हराच्या, पदारविंदी वहाती हरीच्या. मंदाकिनी मंगल मोक्षकारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. कीर्ती हराची स्तुती बोलवेना, कैवल्यदाता मनुजा कळेना. एकाग्रनाथ विषांगीकारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. सर्वांतारी व्यापक जो नियंता, तो प्राणलिंगा जवळी महंता. अंकी उमाते गिरिरूपधारी तुजवीन शंभो मज कोण तारी. सदा तपस्वी असे कामधेनू सदा सतेज शशिकोटी भानू. गौरीपती जो सदा भस्मधारी तुजवीन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरी स्मरल्या विसावा चिंता हरी जो भजका सदैवा. अंती स्वहित सूचना विचारी तुजवीन शंभो मज कोण तारी. विरामकाळी विकळ शरीर उदास चित्ती न धरीच धीर. चिंतामणी चिंतने चित्तहारी तुजवीन शंभो मज कोण तारी. सुखावसाने सकळ सुखांची दुःखावसाने टळती जगाची. देहावसाने धरणी थरारी तुजवीन शंभो मज कोण तारी. अणुहात शब्द गगनी नमाय त्याचे निनांदे भवशून्य होय. कथा निजांगे करुणा कुमारी तुजवीन शंभो मज कोण तारी. शांती स्वलीला वदनी विलासे ब्रह्मांड गोळी असुनी न दिसे. भिल्ली भवानी शिवब्रह्मचारी तुजवीन शंभो मज कोण तारी. पीतांबरे मंडित नाभिजाची शोभा जडित वरी किंकिणीची. श्रीदेव दत्त दुरितांतकारी तुजवीन शंभो मज कोण तारी. जीवा शिवांची जडली समाधी विटला प्रपंच तुटली उपाधी. शुद्ध स्वरे गर्जती वेदचारी तुजवीन शंभो मज कोण तारी. निधान कुंभ भरला अभंग पहा निजांगे शिवज्योतिर्लिंग. गंभीर धीर सूर चक्रधारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. मंदार बिल्वे बकुले सुवासी, माला पवित्र वहा शंकरासी. काशीपुरी भैरव विश्वतारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. जाई जुई चंपक पुष्प जाती, शोभे गळा मालती माळ हाती. प्रताप सूर्य शरचापधारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. अलक्ष मुद्रा श्रवणी प्रकाशे, संपूर्ण शोभा वदनी विकासे. नेई सुपंथे भवपैल तीरी, तुजवीन शंभो मज कोण तारी. नागेश नामा सकळा जिव्हाळा, मना जपे रे शिवमंत्रमाळा. पंचाक्षरी ध्यान गुहा विहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. एकांती ये रे गुरुराज स्वामी, चैतन्यरूपी शिवसौख्यनामी. क्षीणलो दयाळा बहुसाल भारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. शास्त्राभ्यास नको, श्रुती पढू नको, तीर्थासी जाऊ नको. योगाभ्यास नको, व्रते मख नको, तीव्रे तपेती नको. काळाचे भय मानसी धरू नको, दुष्टांसी शंकू नको. ज्याची या स्मरणे पतित तरती, तो शिवशंभू सोडू नको.